Welcome back to my channel. इकडं काय झालं की आस्ताचा आणि आरवचा खूप जास्त आवाज येत होता म्हणून मी आले बघावं म्हटलं काय करतात. तर हे बघा इकडं बाजल्यावरती जैन अंतरलेलं आहे आणि त्याच्यावरती उभा राहून यांचं उड्या मारायचं चालू होतं जोर जोरात. <laughs> आणि आज मी जाणार आहे हा माझ्या घरी म्हणजे शेटपळला सासरी माझ्या. तर माझी तयारी चालू आहे आता जायची. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तेव्हा बघ काय आणले. अयो तिकीट आहे ना? काय म्हणतोय? लय नवीन आहे. अरे हा नवीन दिसून आहे रे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. भाजी सोडून निसूर खायला बिचारा. हम्म बर बर. काय आणि इथं बघू शकता इथं वहिनीची तयारी चालू आहे. शेंगदाणा तीळ आणि शेंगदाण्याची पोळी बनवायची, त्याचं सारण बनवायला लागलेले. तर मी म्हटलं चला तोपर्यंत पोळीसाठी लागणार मैदा वगैरे मी मळून देते. कणिक वगैरे मळून द्यावी म्हटलं तर त्यांचं मग एक होतं की नाही नको तुम्ही काय करू नका माझं मी करते, पण एकटीनं किती काय काय करायचं. <laughs> तर म्हटलं करूया दोघे मिळून पटपट होऊन जाईल.
शिदुरी शिदुरी करायला लागले.
आणि इकडं बघा आस्ताचं एकटीच खेळते रूममध्ये बरं का. हे बघा वाट बघत होती दादा येईल खेळायला म्हणून. हं दादाला आम्ही बोलवलं होतं व्हिडिओसाठी, व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून. तर हे बघा हं दिसतंय. चला जायची तयारी तर आता चालू झाली. अजून बॅग भरलेली नाहीये आणि आता मला जाऊ वाटेना झालं तर बॅग कधी भरू असं झालंय.
दीदी
असं वाटायला लागलं मी पहिल्यांदा नांदायला चालले. निम्म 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 सगळं काढा म्हणते तर गावभर भरले बिचारी. आता इथं पण मी जबरदस्ती बसले बरं का काम करायला.
तिळाच्या पोळीसाठी कणिक मळायला लागले.
म्हटलं मळून तर द्यावं तोपर्यंत. वहिनीचं सकाळपासून चालू होतं कंटिन्यू, तर नाही नकोच म्हणायच्या नकोच म्हटलं आता चला थोडं तरी करू लागूया म्हणजे लवकर होईल, परत लवकर निघता येईल. हां त्यांना वाटायचं मलाच द्यायचं आणि मलाच कसं काम लावायचं म्हणून.
माझी
बॅग भरायची राहिले अजून. आता तेवढा पोळ्या लाटू लागून मग भरते.
अहो भरा तुम्ही, मी ब- करतो की आणून.
नाही नाही तुम्ही घ्या घे तर तळून आणि ते मी नाकाव घेतो बनवून. होईल पटपट. कधीपासून चालू आहे. मुकडा किती सुकलाय, लय फ्रेश दिसायला लागलाय.
असे असे बी हा
लय मुकडा लय फ्रेश दिसायला लागलाय.
नाही दिसत
<laughs> कळलं तरी.
मग काय ती रोहिणी दीदी म्हणते त्यांना सृष्टी तुम्हाला लय लेट करंट आहे.
चला हा मग काय बरोबर आहे.
पण आता जरा आला लवकर करंट.
लवकर आला. होय होय होय, वास तर लय छान सुटलाय,
खरं म्हणताय?
खरंच सुटलाय. मला तर नुसती वापरलेलीच खा वाटायला लागली, आवडती मला तशी पण.
खावा ताई, खावा, बघा बरं खाऊन घे.
घेते की तळलेली. खरंच असं वाटायला इतकं भरलंय काय विचारूच नका. मला मी म्हटलं थोडं थोडं द्या, मला वाटलं तेवढ्याच एक वीस पंचवीस कुरवड्या, वीस पंचवीस पापड्या आहे की नाही. तर इकडं असं केलं केलेलं ते निम्म्याच्या वर मलाच भरलंय सगळं. गबाळ बघून मला टेन्शन आलं, ह्यांनी उन्हाळी सामान मला करू द्यायचं नाही, राहू दे म्हणतील आता वर्षभर एवढं पुरव तुला. तसं मी आधीच तेलकट काय करू देत नाहीत खायला, नाही तर मग तर लयच लांब राहील खायचं.
असं थोडीच असतं का?
तर
अं, आज जरा मला असं वाटतंय ड्रेस जरा आज भारी दिसायला.
आता असंच ठेवणार आहे एडिटिंग मध्ये. मग काय तर. आणि इथं तुम्ही बघू शकताय आता अक्काची आणि माझी बाहेर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. वहिनी आतमध्ये लाटीवडी जे आहेत ते तळून घ्यायचं त्यांचं चालू आहे. आणि इथं आता आमची चपाती आणि ते शेंगदाण्याची पोळी बनवायची तर त्याचीच तयारी चालू आहे इथं. आणि तुम्ही मला बऱ्याचदा विचारता की ताई अक्का कोण आहेत कोण आहेत, मी कमेंट्सला रिप्लाय करते, पण कसं आहे व्ह्यूज वाढतात त्याच्यामुळे व्हिडिओ आपले थोडे बाहेर चाललेत आणि प्रत्येक वेळी कमेंट्समध्ये सांगावं लागतं, म्हणून म्हटलं आज व्हिडिओमध्ये सांगावं.
लागले हो सकाळपासून. ए बडबडायला लागले दोन तीन दिवस झालं, सगळं तोंड बिंड गळा असं झाले. तेच तर मला नाही, आमच्या इकडे नाही एवढी. हा नाही, इथं गरमी नाही.
आणि इथे इकडं ज्या साईडला बसलेत ती माझी चुलते आहेत बघा, आणि इकडं माझी बहिणीची मुलगी आहे, माझी चुलत बहीण. सकाळी तिची मुलगी सकाळी सातारावरून आली होती, तर मी जाणार आहे म्हणून मला भेटायला आली होती. तर चला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अक्का कोण आहे? तर अक्का माझी मोठी आई आहे. भाऊंची दोन लग्न झाली होती, त्याच्यामुळे ह्या थोरलेत, माझी आई धाकटे. आणि अक्का एका पायानं थोडंसं अपंग आहेत ना, म्हणजे त्यांना गुडघ्यावर हात ठेवून चालावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना ते व्हिडिओ मी घेताना वगैरे त्यांना लई कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी होईल तेवढं त्यांना व्हिडिओमध्ये घेत होते, पण थोडं त्यांना कॅमेऱ्याची सवय नाही ना अजून, त्याच्यामुळे. आणि इथं बघा आता पोळी वडी सगळं बनवून झालेलं आहे, आता फिश फ्राय करायचे, पण आता अगोदर रस्सा बनवून घ्यायचा आणि मग बाकीच्या तयारीला लागायचं. आणि इथं बघू शकताय तुम्ही, इथं मी फिशचा रस्सा बनवायला लागलेली आहे. <laughs> वहिनी राहू द्या म्हणत होता तुमची बॅग भरा जाऊन, पण मी म्हटलं बनवते, त्यांना खायची होती माझ्या हातची, त्याच्यामुळे आता काय आवरून निघायचंच आहे ना म्हणून. <laughs>
आज ननंदबाईंच्या हातची माशाची भाजी खायची.
मग काय आता परत एक दिवस काय मी यायची नाही, आता तुम्ही आलात तर म्हणजे आपण असा ठरवून प्लॅन केला तर मच्छीला, नाही तर ती बी जबरदस्ती करायला लागले, मला करू देणार अर्धा तेव्हा सकाळपासून काम चालू आहे ह्यांचं.
<laughs> पण तुमची पण तब्येत ठीक नाही ना हो.
नाही नाही मी नाही का
<laughs>
मला काय नाही झालं आपलं. मी एवढं दमला म्हणजे मला ते द्यायचं सुद्धा नाही खाली.
तो काय का?
मग काय, आपण एकमेकींना जाणायचं नाही, मग कोणी जाणायचं असून तर काय उपयोग आहे, हाय नाही?
हा. मला हे रसगुल्ल्यासारखं वाटायला लागले.
हा, आणि हे आपले फ्राय करायचे.
हा हे.
मॅरिनेट करून झाले चांगलं. हम्म, बस. ओय, काय झालं?
चला तुम्ही पण.
काय झालं?
चल दगड लागते ना.
ए चला आतमध्ये आहो, लय यायला लागलं पाऊस अंगावरनं सगळ्या. आत येऊन खावा पे वैभव, चला आत.
थोडी मागास तर गावली असती पोरं दरवाजा.
उठ उठ सावकाश. कुडची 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 घ्या आत. ओ वार सुटले भाव, या इकडं आतमध्ये, अंधारात बसू नका पत्र्यात उगाच. अजून लाईट वगैरे सगळी गेली बघा. मोत्या तुला आता थंड बरं आहे बघ, सारखा पाण्यात जाऊन बसतोय. काय खरं नाही बाई. मला तर वाटतं आता साडी सुद्धा घालायला नको, हायच ड्रेसवर बसून जावं. <laughs>
वारा लागायला लागले.
हं, झालं बाई, तळून होत आलं. हा, तिकडं खायचं चालू आहे की.
हा, घ्या की तिकडं पण.
घेऊ की, तळू जा मी ते जाय का दिसते ह्याच्यात ह्याच्यात
हा हा.
रसा बनवलेला मी तुम्ही खायासाठी, तुम्ही तळायचं मी खायासाठी.
हा, होय होय, असंच आहे.
मग काय. आणि हे इथले एवढं सामान दिसतंय, बॉक्स पिक्स सगळं माझ्यासाठी
हा, मग काय.
घेऊन जायचं आता.
जरा शेप पापलेट वाले
दिसतंय का?
दिसतोय.
है ना? टोक टोक डोळे बंद करतात.
मग काय डोळे आमच्या उजीर पडायला.
मग कसं खात्या अंधारात मला दिसायला पाहिजे ना. <laughs> नाही, संपली संपली.
मग या.
हम्म.
चल.
श्वास देऊ.
हा.
एक तासाभरानंतर वेळेत तरी लाईट आली, <laughs> वाट बघून बघून, आणि शेवटी जेवायला बसलो. पण असंच पुढे पण ब्लॉग आपला खूप छान असणार आहे, पण ब्लॉग खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे अर्धा मी उद्या अपलोड करते, तर बाकीचा राहिलेला उद्या पहा. आता एवढाच ब्लॉग एन्जॉय करा.
आहे का तो? काय अहो भैया, होय भैया.
तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला उद्या दुपारी एक वाजता पाहायला भेटेल. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.